हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस स्पेशल आहे कारण आज आपला गणपतीचा जो karkana आहे त्याची आज शेड बांधली जाते. आपण गेली 7-8 वर्ष ganpati करतोय, म्हणजे मी घरातून करतोय Sai Siddhi Kalakendra या नावाने, आणि आज त्याची शेड बनते. आता हे सकाळपासून आम्ही सगळे करतोय. सकाळी पूजा झाली आणि आता शेड बनते. सिद्धेश आहे इकडे, ऑरो गाडीत बसलाय. शेट माणसं सगळी गाडीत बसली आहेत. ऑरो शेट गाडीत आहेत, कृपेश शेट आहेत, आयुष शेट आहेत. हे शेट माणसं आहेत सगळी गाडीत बसली आहेत, AC लावून बसली आहेत गाडीत. आणि इकडे आता मंडपाचं काम चाललंय. सकाळीच आम्ही 10 वाजता आलेलो, 9 वाजता आलेलो आणि 9 वाजल्यापासून आता 12 साडेबारा झालेत. आत्ताच एवढंच काम झालंय. आज पूर्ण करायचंय काम. जागेवाले की जय गावदेवी माते की काय बारी भवानीचा असा असा दिसो ना. आले ह्यांना AC हवी आहे. काम तर अजिबात करत नाहीत, कायच काम नाही करत.
त्यांनी तर काय पण काम नाही केलंय.
ह्यांना पाणी आणायला सांगितलं, दोघं पाणी आणायला जात आहेत. चहा आणायला सांगितले, दोघं जात आहेत, हात पकडून पाणी चहा आणायला जातात. आणि इथे AC मध्ये बसायला पाहिजे यांना गाडीमध्ये, गाडीचं पेट्रोल जात आहे.
अक्षय.
बाहेर मंडपचं काम चाललंय, त्याचं काय पडलेली नाही. ह्यांना काय पाहिजे? AC है ना. हवा हा तर एकदम कामचोर आहे.
येस.
नाही लय मी काम लय केलंय आज.
आलं लेट येतो, आलं लेट होतो, काम झाल्याच्या नंतर येतो सर्व, खायला येतो नुसतं.
मी खूप काम केलं आज, मी खूप काम केलं आई.
काय काय काम केलं सांग आज?
बॉटल आणली, मग मंडप पण बांधलं, लय काम.
मंडप तू बांधला, मध्ये कामगार काय करताय ते सांग.
हा.
लपू नको, लपू नकोस. ह्यांनी काम काय केलं सांग?
काय नाही, फक्त पाण्याची बॉटल, ते पण मीच गेलेलो.
मी गेलतो.
अर्धा तर मी पकडला माहितीये.
काय नाही, काय किती खोटं बोलतोय बे.
हा, मला बोलतोय इकड तिकडपर्यंत पकड पकड आलो.
जरा फक्त पोल पर्यंत सांगितलं त्याला पकडायला तर तू एवढा हे करतोय.
चाय पण आणायला मलाच पाठवले यांनी.
जाऊन दे, जाऊन दे, चल भाई, करतील जरा AC मध्ये थंड होऊ आणि मग परत जाऊ कामासाठी. आज खूप गरमी होते.
पण बरं आहे ना पाऊस नाही पडत आहे.
हा, पाऊस पडला मग आणखी लोचा होतो.
काय ना आपली फ्रेम बांधून झालेली आहे ऑलमोस्ट. आता वरची फक्त शेडचं बाकी बाकी बांधून झालेली आहे. ते लोक आता जेवायला चाललेत आणि माझं काम आता असं आहे की आम्हाला ही जी घाण आहे ना, म्हणजे हा जो कचरा आहे हा साफ करायचा आहे आता. तर आता त्याच कामाला लागायला लागेल आम्हाला. ते लोक जेवण येईपर्यंत निदान हे साफ तरी होईल. आगमन झालेलं आहे आणि आपली सगळी पोरं काम करतायत.
सुपरवायझर आलेला आहे बघायला काम कसं चाललंय. सुपरवायझर आलाय, काम कसं चाललंय बघायला.
हे बघा, हे आता पण दोघं उभेच आहेत. हे दोघं पण कामं करायला लागलेत. यांचं काम चालू झालं. आता हे वरची शेड वरचं बांधतील. रोहन आलाय, रोहननी लगेच झाडू घेतली आपल्या भावानी. सगळे लगेच बघा, मगाशी ना खूप कचरा होता, आता एवढा साफ झालाय. आता तो फक्त तो एक कोपरा बाकी आहे, तो साफ झाला की पूर्ण. आणि मग एकदा मंडप बांधून झाला आपला, वरचे पीस चढायला लागले की मग आपण पूर्ण एकदा सगळे बांबू गेल्यावर झाडू मारून घेऊ. ऑरो म्हणतोय प्रॅक्टिसला जायचं, ऑरोला बोलतोय ऑरो माझ्यावरच चल प्रॅक्टिसला.
प्रेशर आलं.
ऑरोला प्रेशर आलंय का? ऑरो करिअरचं प्रेशर आहे का एवढं?
नाही नाही, जे आता वडापाव खाल्ले ना त्याचा प्रेशर आलाय.
आणि इकडे ना आता वरची शेडचे बांबू बांधायचं काम चालू झालंय. ठीक आहे, इकडे पप्पा आलेत. हा जो गटार आहे ना हा चोकअप झालेला, म्हणजे याची ग्रिल वर आलेली, तो पप्पानी ती काढून ती बसवतात व्यवस्थित. पहिलं तिकडून बसवायला लागेल पप्पा. मला रुपेश भाई, अर्णव भाई आलेला आहे.
हा भाई, आज भाई अर्णव भाईनी लय मेहनत केलेली आहे, त्यासाठी
हे लोक आता कचरा वगैरे क्लीन ऑलमोस्ट होत आलेला आहे.
आभारी आहे.
बघा कुठे चाललाय, त्याला हवा पाहिजे. तो अभी धक्का मार ना, जातो टेम्पो.
अक्षय.
दुर्गेश आता वर चढलेला आणि आम्ही दोघांनी मिळून ही वाली ताडपत्री बांधली. रोहन खालून द्यायला होता, पप्पा सपोर्टला होते. सिद्धेश आता चाललाय जेवायला. तर हे लोक वरची बांधतायत, आम्ही खालची बांधून घेतली, साईडच्या बांधायला घेतो आता. जाम हालत बेकार झाली आहे, दिवसभर इकडेच आहे. खायला सकाळी फक्त 2 समोसा पाव खाल्ले त्याच्यावर आहे. जेवायला जायचं आहे, पण जेवायला जर गेलो तर इकडे काम थंड पडून जातं. सो
कोणचा वाला?
आता अगदी चटीतटीच्या सामन्यावर काम चाललंय, कारण की त्यांना पण घरी जायचं आहे, लेट झालाय, त्यांचा टाइम संपायला आलाय. त्या लोकांनी सकाळपासून स्लो काम केलं आणि आता घाई चालली आहे. त्यांना पावसाने आम्हाला डेमो दिला की तुमचं छप्पर कुठे कुठे गळतंय, तर तो जिथे बसलाय ना इथे गळतंय, या ठिकाणी इथे एकदा, इथे एकदा गळतंय, इकडे गळतंय, त्या 2-4 ठिकाणीच गळतंय, बाकीच्या ठिकाणी तर परफेक्ट आहे, अजून तरी परफेक्ट आहे.
मोठा पाऊस आला की कळेल.
मोठा पाऊस आल्यावर कळेल. तर मंडपचं काम झालं आणि मग यांचं सांगणं झालं की आता पार्टी हवी आहे दादा, भूक लागली आहे, जेवायला जायचं आहे. तर आता हे सगळे बघा, कृपेश, ऑरो, हा बघा, हा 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 बघा, हा बघा, हा तर बघा, हा कोणाच्या तरी लग्नात चाललाय असे कपडे घालून आलाय.
मी दुपारपासून जेवलो नाही. चप्पल वाटत चप्पल.
आणि चाललोय कुठे? भारतमध्ये जेवायला.
काय रुमाल ना माझा.
हे बघा इकडे येऊन पण मस्ती चालली यांची.
मी दुपारपासून जेवलो नाही.
हे तर मोबाईलवरच असतात अख्खा दिवस.
या सणासाठी मी दुपारपासून जेवलो नाही, माहितीये का?
हो, बरोबर तो.
तू पण दुपारपासून नाही जेवलाय ना?
हे चेपले ते 160 रुपयाचा काय बिल मारलंय. मिसळ पाव खाऊन आलो.
यांनी तर फक्त 3च पाव चेपलेत.
आणि ह्यानी
4 त्यांनी 4 4 4.
आम्ही तीनच खातो आम्ही जास्त.
हा बोलत होता मला का मी 8, 9, 10 पाव खाणार आहे, पण भाईने खाल्ले 3च पाव.
आम्ही खात नाही एवढं.
आता किती खाणार आहे? आता किती रोटी खाणार?
आता तुम्ही बोललाय मला 10 खाणार आहेत, पण बघूया आता किती खातोय.
भरोशावर आहे. हा, रुपेश भाई आता 11 खाणार आहे, 15 15.
और तू किती खाणार आहे रोटी?
ते पोटावर आहे पण किती जातात पोटावर.
त्याला हंडीच्या प्रॅक्टिसला पण जायचंय ना.
हो, बोलतो.
माझं नक्की नाही.
कोणाला?
त्याला गुरुला
मला अंडीला प्रॅक्टिस एवढे लावायचे आम्हाला, एवढे
हा, कडाकाट.
कडक आत
लावायचे आम्हाला.
मी माझ्या पोटावर आहे, जेवढा मला जमेल तेवढा मी खाईन.
यावर्षी स्वप्न आहे. लाईक करा, फॉलो करा. या
आज मेहनत केली त्याची सगळ्यांना फळ हवं आहे, है ना?
मेहनतचा फळ एकदम चांगला असतो.
म्हणून आज बसला इथे.
हा, म्हणून बोलतो अभ्यास कर.
सुरुवात आली आहे अशी. चमचा घ्या बघा, सुरुवात मी जातो.
संपली याची.
बोललो ना मी तुम्हाला, ह्याला 10 प्लेटीच लागतात, ह्याला 10 प्लेटीच लागतात.
त्याला काय फक्त कोबी खायचंय.
ए नंदू,
अच्छा, या अर्णवच्या बाई प्लेट आहेत.
काय एवढं काय एवढा आणि प्लेट रोट्या बघा.
म्हणून तो हळूहळू नाही खात, म्हणून तो हळूहळू नाही खात.
ह्याला काय ग्रेव्ही पाहिजे काय? नूडल बरोबर ग्रेव्ही पाहिजे. अर्णवचं एवढं खाऊन झालंय भाई की
तरी पण बटर चिकनची ग्रेव्ही ठेवलेली आहे.
मन भरत नाही.
नाही नाही मन भरत नाही नाही भाई, पण त्याच्या एवढं पोट भरलंय तरी पण आता तो बोललाय म्हणून खातोय, पण त्याच्या जीवावर जातोय, पण तो असा अ अ करत खातोय.
तुटून खातो, तुटून तुटून खातोय.
हा, कसं कसं खातोय? हा, त्याच्या बघण्यावरच कळतंय भाई की तो बघ कुतून खातोय बघ.
त्याने हात पोटावर ठेवलाय.
तर फायनली आपला मंडप झालाय, म्हणजे अर्ध काम बाकी आहे पण ते आपण उद्या करू. की पुढच्या साईडला हे जेवढं ओपन आहे ना तेवढ्यामध्ये आपल्याला लावायची आहे ट्रान्सपरंट ताडपत्री, ती आणली नव्हती आपण, सो त्यामुळे ते काम राहिलंय आपलं. बाकी आपलं सगळं काम झालंय तसं बघायला गेलात तर. लाईट कमी असल्यामुळे बाकी बॅनर आणि रॅकचं काम उद्या आहे. तर अशा प्रकारे होता आजचा हा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ganpati बाप्पा मोरया. ganpati बाप्पा लवकरच येणार आहेत, सो असेच नवनवीन ब्लॉग येतील आपल्या कारखान्यातून. आता एकदा karkana सुरू झाला की. आजची पार्टी पण झालेली आहे, ही मजा मस्ती करत निघालेत. चला परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.